मग काय चालू बाबा? तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता एक नंबर पिल्याची दावणाशी मित्रांनो यांच्या दावणी तुम्हाला बारकी मेंढीची पिली भेटून जातील, शेळ्याची पण पिली भेटून जातील. पिल्याची क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर कोणाला 10-5 पिलू पाहिजे असेल तर आपलं चॅनलचं नाव सांगा, कमी जास्त किंमत करता. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट करता मेंढीची पिल्ले शेळ्याची पिल्ले दाखवा. तर मित्रांनो आपल्या वसमत बाजार मध्ये टॉप क्वालिटीचे मित्रांनो मेंढीचे शेळीचे पिल्ले येतात. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली हो काय पिल्ल्याची किंमत?
मेंढराच्या की शेळ्याच्या?
मेंढराच्या
मेंढराच्या एकाची सांगायची 2700, द्यायचं 2000, 2200, 2300.
27 मित्रांनो सांगायचे 27,000 रुपये आहे, 22,000 2200 पर्यंत देणार होतं. आणि शेळ्याची काय किंमत सांगली पिल्याचे?
त्याचे 3500.
3,500 का? तर त्याची पण कमी जास्त होईल ना?
क्वालिटी दाखवा किती त्याच्यावर.
या ठिकाणी मित्रांनो ही इथून मित्रांनो इथून पाहू शकता तुम्ही मेंढराची पिल्ले आहेत या ठिकाणी.
हे
आणि पलीकडे साईडला मित्रांनो शेळ्याचे टॉप क्वालिटीचे मित्रांनो कोण्या जातीची पिल्ले आहेत हे?
कोणते? हे काटेवाडी क्रॉसिंग.
काटेवाडीची क्रॉसिंग मित्रांनो पिल्ली एक नंबर आलेली आहेत. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर किती म्हणले?
एकाची 3500.
3,500 रुपये किंमत सांगायची मित्रांनो पिल्ल्याची. किती दिवस असतात पिल्ले हे?
हे पिले आहेत 8 दिवसाचे, 10 दिवसाचे.
8 दिवसाचे 10 दिवसाचे पिल्ले असतात मित्रांनो. तर आपल्या चॅनलचं नाव सांगून आले कोणी गिरायक कमी जास्त होईल ना?
होते होते होते.
तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. एक नंबर मित्रांनो काठेवाडी शेळीची पिल्ले आहेत. आणि यांच्यापाशी मेंढीचे पण पिल्ले असतात. मेंढीची दावणी या ठिकाणी आहे. 2200 रुपये किंमत सांगायची मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव सांगून आल्यावर. तर तुमचं एकदा नाव सांगा मला,
नाव पप्पू धर्माजी करंडे.
तुमचा फोन नंबर सांगा,
99 60 14 88 17.
एकदा पुन्हा सांगा.
99 60 14 88 17.
99 60 14 17 88 17.
88 17.
मित्रांनो काकाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आता आपल्या बाजारामध्ये मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या यायला सुरुवात झालेली आहे. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. दादा, किंमत काय सांगली याची?
27,000.
27,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. दादा, किती विताना शेळी आहे ही?
पाचव्या.
पाचव्या वितान मित्रांनो शेळी आहे. तर दादा, तुझा फोन नंबर सांग.
9130183165.
आता किती दिवस घेऊन विलायला?
4 दिवस घेतले.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हो.
किंमत थोडी कमी जास्त होईल. तर कोणाला शेळी पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आता मित्रांनो शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या आपल्या बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. गावरान शेळी आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता दादाने एक नंबर होंडा ती शेळी आणलेली आहे. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. दादा, काय सांगली किंमत तिची?
दुसऱ्यानंच आहे दादा.
दुसऱ्या विताना मित्रांनो पाट आहे, पाहू शकता तुम्ही. आणि किती विताना काय सांगली किंमत तिची?
किंमत 25,000 सांगायला दादा, 25,000 सांगायला देतो हिसाबात.
हा मित्रांनो 25,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात. गावरान, उस्मानाबादी, विठ्ठल आणि होंडा जातीच्या पण शेळ्या असतात.
22ला देतो पाच फायनल द्यायचे.
तुमचा फोन नंबर सांगा
पाट मामा दुसऱ्या येता नाही, एकदा 22,000 द्या, चला जाऊ.
दादा, मला फोन नंबर सांग की.
25 म्हणा, काय म्हणायचं तुम्हाला?
फोन नंबर सांग दादा मला.
7840947275.
कमी जास्त होईल ना?
होईन कमी जास्त, बोला की.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला लागणसाठी होंडा जातीचं नर पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. आज आपल्या वसमत बाजारामध्ये आलेला आहे. हा क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. किती वर्षाचा असणार हे?
ते एक वर्षाचं आहे.
मित्रांनो 1 वर्षाचा आहे. तर कोणाला लागण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही भेटून जाईल तुम्हाला. किंमत काय सांगली?
25,000.
25,000 रुपये किंमत सांगायला, तर थोडी कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त.
गाव कोणतं आहे तुमचं?
सुहागन.
तुमचा फोन नंबर सांगा.
801058 1303.
801058 1303. तर कमी जास्त होईल मित्रांनो. 1 वर्षाचा नर आहे. तर मित्रांनो पाहू शकता काकाने एक नंबर गावरान शेळी आणलेली आपल्या बाजारामध्ये. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. चांगली सोय केली शेळीची. काय सांगली किंमत तिची?
23.
23,000 का? किती वितान आहे मित्रांनो?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे, गावरान शेळी आहे, तुमच्या समोर आहे, पाहू शकता. आता किती दिवस घेऊन विलायला?
15 दिवस लागतात.
15 दिवस घेईन मित्रांनो. पाहू शकता तुम्ही शेळी.
30 शिवाय द्यायचं नाही.
मित्रांनो काका व्यापारी आहेत, यांच्यापाशी मित्रांनो तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काठेवाडी शेळ्या भेटून जातील. आपल्या चॅनलचं नाव सांगा. शेळ्याची किंमत कमी जास्त होईल. काका काय म्हणली याची किंमत?
23 म्हणलो.
कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
शेवटला किती पण द्यायची?
शेवटला 22ला देऊ.
22 देऊ का? तर मित्रांनो तुमचं नाव सांगा मला.
व्यंकटी भीमराव बनसोडे.
तुमचा फोन नंबर सांगा.
967306 9560.
967306 9560. तर काका व्यवहारामध्ये कमी करता ना?
हो, करतो.
मित्रांनो पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल मग काय चालू आहे बाबा? या बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर या शेळ्या मित्रांनो आलेले आहेत, बाजार भरलेला आहे मित्रांनो थोडा. अजून या शेळ्या यायच्या राहिलेल्या आहेत, शेतकऱ्याच्या शेळ्या यायच्या राहिलेल्या आहेत मित्रांनो. ते आपण तुम्हाला संपूर्ण शेळ्याची काही किंमत आहे आजचा व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आजच्या व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता एक नंबर गावरान शेळ्या आज आलेल्या आहेत मित्रांनो व्यापाऱ्याच्या. पाहू शकता दादाने एक नंबर गावरान शेळ्या बाजारामध्ये आणलेले आहेत मित्रांनो. तिन्ही पण गाभण आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात. त्या गडीची काय सांगितलं दादा हिची?
17,000.
हा 17,000.
17 17.
किती वितान असं नाही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो आणि होंडा ती शेळी आहे ही. आणि हिची काय म्हणली किंमत मधलीची?
16,000.
16,000 रुपये किंमत सांगाल. आणि कडेची
तिचे 11.5.
किती किती दिवस घेता ना विलायला?
या 15-15 दिवस घेतात.
15-15 दिवस घेता म्हणून मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
76 20 40 40 46 44.
76 20 40 46 44 मित्रांनो नंबर दिलेला आहे. कोणाला हा तीन गावरान शेळ्या पाहिजे असेल तर थोडं कमी जास्त होईल ना किंमत, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर शेळ्या आहेत, गावरान शेळ्या आहेत. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. दुसऱ्या वितान असं ना, दुसऱ्या वितान आहेत मित्रांनो शेळ्या पाहू शकता तुमच्या समोर आहेत. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. वसमत तालुक्याचा हा शेळी बाजार आहे. ह्या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान शेळ्या पाहायला भेटणार आहेत. समोर तुमच्या पाहू शकता दुसऱ्या विताना पाट आहे. आडलची पण क्वालिटी पाहू शकता, कासोटा पण पाहू शकता मित्रांनो. एक नंबर शेळी आहे.
पिल्ल्याची पण क्वालिटी तुमच्या समोर आहे. पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे. तर पाहूया शेळीची काय किंमत सांगतात. काय सांगली किंमत याची?
22,500.
22,500 का? 22,500 रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 75 32 20.
90 11 75 32 20.
75 32 20.
मित्रांनो, काका थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल होईल.
तर मित्रांनो, व्यापारी आहेत, त्यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात. तर आपल्या वसमत तालुक्यामध्ये जास्त करून गावरान शेळ्या चालतात मित्रांनो. तर समोर दुसऱ्या वितान पाट आहे, तिचा कासोटा पण तुम्हाला दाखवतो.
हे सकाळचं दूध आहे, तिला दूध धरलेलं नाही जास्त.
दूध धरलेलं नाही मित्रांनो, सकाळचं दूध आहे. पिल्ल्याची क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या पण शेळ्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर पाहू शकता गावरान शेळी या बाजारामध्ये जास्त येतात मित्रांनो. हे गावरान शेळी बाजारामध्ये म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे. त्या बाजारामध्ये तुम्हाला ह्या क्वालिटीच्या गावरान शेळी दुसऱ्या वितानं, तिसऱ्या वितानं, चौथ्या वितानं तुम्हाला शेळ्या भेटून जातील. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. दर मंगळवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे. तर काका काय चांगली व्हायची किंमत?
सांगितले 15.5.
15,500. किती वितान आहे मित्रांनो?
ही दुसरी आहे.
दुसऱ्या वितानं पाठ आहे. तर आता किती दिवस घेईन विलायला?
ही घेईल 15.
15 दिवस घेईन. तुमचा फोन नंबर सांगा.
97 67 93 57 42.
तर काका थोडी कमी किंमत कमी जास्त होईल ना?
हा, कमी कमी होईल.
तर मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल. शेतकरी शेळी आहे मित्रांनो, आपलं व्यापारी शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा हिची काय म्हणली किंमत? 18,000 रुपये किंमत सांगायची. किती वितान आहे दादा ही? दुसऱ्या विताना गावरान शेळी आहे मित्रांनो. तर तुम्हाला ह्या बाजारामध्ये, आपल्या बाजारामध्ये तुम्हाला आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या संपूर्ण तालुके खेड्याच्या बाजारामध्ये तुम्हाला गावरान शेळ्या जास्त पाहायला भेटणार आहे. तर दादा 18,000 ना कमी जास्त होईल ना? किती वितान आहे म्हणलं? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, ही पण दुसऱ्या वितानच आहे. तर तुझं गाव कोणतं आहे?
पळसगाव.
तुझा फोन नंबर सांग.
93 70 57 02 21.
हां. तर मित्रांनो कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठिकाणी पाहू शकता अजून पण एक पिल्ल्याची जाऊन आलेली आहे. तर पिल्ले पाहू शकता तुमच्या समोर आहे. यांची पण दावणी मित्रांनो बाजारामध्ये आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. यांच्या पिल्ले दावणीच्या काय पिल्ल्याची किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. आज या बाजारामध्ये वसमतच्या बाजारामध्ये मित्रांनो मेंढीची आणि शेळ्याची पिल्ले तुम्हाला भेटून जातील. तर कोणाला यायचं असेल तुम्ही येऊ शकता ना. दर मंगळवारचा हा बाजार असतो. तर काय चांगली पिल्ल्याची किंमत आज?
खेळासारखे बा 4000 4500.
म्हणजे पिल्ल्याच्या याच्या क्वालिटी पैसा आहे.
क्वालिटी पैसे.
तर थोडं ही केवढ्या दिली दोन पिल्ले मित्रांनो?
हे दोन 5000ला दिले.
दोन 5,000 दिलेले आहेत. दादा की हातात हे दोन पिल्ले मित्रांनो 5,000 दिलेले आहेत. हातात वर पकड.
वरी बघा.
हे दादा जावणीची मित्रांनो पिल्ले आहेत. किती दिवसाची पिल्ले असताना हे?
हे 15-20 दिवस बिल आहे.
15-20 दिवसाची मित्रांनो पिल्ले आहेत. 5,000ला पिल्ले दिले आहेत. तुम्ही घेतले का?
हो.
तर केवढ्या घेतले म्हणजे तुम्ही?
5 लाख.
5,000ला घेतलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये पिल्ले पाहिजे असेल तर दादा भेटून जातील. तर तुझा फोन नंबर सांग.
74 99 46 75 75 75.
74 99 46 75 75 मित्रांनो. तर कोणाला मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये पिल्ले पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
आणि पाहू शकता दादांना मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या आणलेल्या आहेत. दादा प्रत्येक बाजारामध्ये असतात मित्रांनो, आपल्या वसमत, परभणी, जवळा जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या मित्रांनो गावरान शेळ्या, उस्मानाबाद शेळ्या, बिटलच्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला. काठेवाडी शेळ्या पण भेटून जातील. क्वालिटी मित्रांनो आज एक नंबर आणलेली आहे. दोन्ही पण गावरान शेळ्या आहेत. विलेले आहेत का गाभण आहेत दादा?
पिल्ले आलेत, पिल्ले आले.
किती किती पिले आहेत दोन्हीला, दोन्हीच्या खाली?
हिला दोन बकरे, हिला दोन पाठी आहेत.
मित्रांनो अलीकडचीला दोन बकरे आहेत आणि हिला दोन पाटी आहेत मित्रांनो. क्वालिटी पण पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. किती वितरण असणार दादा दोन्ही?
तिसऱ्या वेताची आहे ही, दुसऱ्या वेताची.
मित्रांनो पलीकडे दुसऱ्या विताची आहे आणि तिसऱ्या विताची आहे. पिले कोणते आहेत?
हे चार पिल्ले आहेत बघा.
हे चार पिले आहेत मित्रांनो.
या मोठीची पिल्ले आहेत.
हे दोन बकरी आहेत मित्रांनो, पलीकडे दोन पाटी आहेत, पलीकडच्या दोन पाटी आहेत. हा बारकी पिले दिसत ना, हे पाटी आहेत. आणि हे या अलीकडच्या मोठ्या शेळीचे दोन बकरे आहेत या शेळीचे. तर दादा तुझा फोन नंबर सांग.
84 21 21 41 20 19.
84 30 21 41 20. एकदा पुन्हा नंबर सांग.
84 21 41 20 19. हे बघा, दुसऱ्या वेताची पाठ
हिची काय म्हणली किंमत? दुसऱ्या विता मित्रांनो, दुसऱ्या विताची पाट आहे. हिची काय किती म्हणली किंमत?
तिचे 21,000 म्हणजे.
21,000 किंमत सांगायला तर दोन पाटी हिच्या खाली. हिची किती काय किंमत म्हणली?
तिचे 26,000.
हिचा आढळ दाखव. 26,000 मित्रांनो दोन बकरी आहेत. अडलची पण क्वालिटी पाहू शकता. तिसऱ्या वितान आहे मित्रांनो, दोन बकरी आहेत हे. दादा कमी जास्त होईल ना किंमत?
होय होय.
तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला वसमतचा संपूर्ण शेळी बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. असे तुम्हाला जवळपासचे संपूर्ण शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आपल्या हिंगोलीच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून मित्रांनो शेअर करा. तर कसा वाटला मित्रांनो बाजार कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, कमेंट करा. व्हिडिओ इथं थांबूया. उद्याचा मित्रांनो बुधवारचा बाजार कोणता नाही आपला, आपला बाजार गुरुवारचा खंडोबा शेळी बाजार. तर भेटूया खंडोबा शेळी बाजारामध्ये.